नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा. तर मित्रांनो, आपण आता तोरणा किल्ला पाहण्यासाठी जात होतो. तर तोरणा किल्ला पाहण्यासाठी जात असताना मित्रांनो, मी खडकवासला मार्गे पाबे घाटातनं तोरणाकडे जात होतो. तर जाताना मित्रांनो, जिथं आपली सिंहगडाची म्हणजे जी डोंगर रांग आहे ती डोंगर रांग आपल्याला पाबे घाटात एका ठिकाणी मिळते, जिथून आपला खाली जाण्या वेल्ह्याकडे जाण्यासाठी आपल्याला रस्ता मिळतो मित्रांनो, किंवा घाटातनं आपल्याला जो रस्ता मिळतो त्या घाटावरच्या डोंगर रांगेवर मी सध्या उभा आहे. तर ह्या डोंगर रांगेवरनं मित्रांनो आपल्याला टोटल 3 किल्ले पाहायला मिळतात. तर तुम्ही बघू शकताय ह्या बाजूला आपला किल्ले तोरण, आपला किल्ले सिंहगड दिसतोय मित्रांनो. तसाच तुम्ही ह्या बाजूला ह्या डोंगर रांगेच्या सरळ सरळ रेषेत आलात तर तुम्हाला पुढं आपला राजबिंडा राजगड, जी स्वराज्याची पहिली राजधानी होती मित्रांनो, ती तुम्हाला पाहायला मिळते. आणि त्याच्या शेजारी चिटकून मित्रांनो तुम्हाला आपला किल्ले तोरणा आपल्याला पाहायला मिळतो, जिथं आपण आज जाणार आहेत मित्रांनो.